नमस्कार, नीताज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे घरच्या घरी पालक पनीर. मग चला तर वेळ न घालवता पालक पनीर बनवायला सुरुवात करू. तर आता हा पालक मी 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित असा छानसा धुवून घेतलेला आहे. तर हा पालक आता आपण कट करून घेऊया. तर हा पालक आपल्याला जास्त छोट्या साईजमध्ये कट करायचा नाही, असा मोठ्या साईजमध्ये कट केला तर चालेल, कारण हा पालक आपल्याला नंतर थोडासा शिजवून मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घ्यायचा आहे. तर आता इथं मी एका मोठ्या कढईमध्ये थोडं पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर आता त्या कढईमध्ये आपण हा पालक ॲड करूया. हा पालक आपल्याला जास्त वेळ शिजवून घ्यायचा नाही, फक्त एक 2 ते 3 मिनिट या पालकाची फक्त आपल्याला व्यवस्थित अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर आता ही पालक 2 ते 3 मिनिटात अशी थोडीशी उकळून घेतली. तर याला आपण एखाद्या चाळणीवरती काढून घेऊ. तर इथे एक अशी मी पुरणाची चाळण घेतलेली आहे, त्याच्यावरती असं व्यवस्थित ही काढून घेऊया. तर आता ही पालक आपली थंड होत आहे तोपर्यंत आपण इकडे मसाले फ्राय करून घेऊ. तर इथं मी तडका देण्यासाठी काय काय घेतले ते पाहूया. तर इथं मी 2 कांदे बारीक चिरून असे मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. तर इथे एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि नंतर एका टोमॅटोची मिक्सरमध्ये प्युरी बनवून घेतलेली आहे. आणि तसंच इथं 8 ते 10 पाकळ्या लसणाच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेऊन हे मी खलबत्त्यामध्ये टेचून घेतलेलं आहे आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर इथं चिरून घेतलेली आहे. तर हे पनीर इथं 250 ग्रॅम आहे, म्हणजे एक पावशेर आहे. तर हे पनीर मी बाजारातून आणल्यानंतर एक 10 ते 15 मिनटं पाण्यामध्ये ठेवलं आणि नंतर असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. तर आता इथं मी एक कढई गॅसवरती तापत ठेवलेले आहे. त्या कढईमध्ये असे एक छोटी पळी मी तूप ॲड करते. तर आता इथं हे मी थोडेसे जिरे टाकून घेते. जिरे तडतडले की हे आलं लसूण पेस्ट याच्यामध्ये ॲड करायचे आहे. तर हे थोडंसं आपल्याला 1 मिनिटभर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असं परतून झालं की 1 चमचा हळद आणि 1 चमचा लाल मिरची पावडर, तसंच 1 चमचा धनापूड आणि 1 चमचा गरम मसाला. हे मसाले आता व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून भाजून घेऊ आणि थोडंसं मीठ. आणि आता आपण हे कट केलेलं पनीर याच्यामध्ये ॲड करू. ॲड करून थोडंसं 1-2 ते 3 मिनिट व्यवस्थित असं फ्राय करून घेऊ ह्या मसाल्यांमध्ये. तर हे पनीर तुम्ही तळूनसुद्धा टाकलं तर चालेल, पण मी थोडंसं तूप टाकून थोडे मसाले ॲड करून त्या मसाल्यांमध्ये हे पनीर असं व्यवस्थित फ्राय करून घेतलेलं आहे. तर असं केल्याने ह्या पालक पनीरची टेस्ट अजून वाढते. तर आता हा गॅस मी बंद केलेला आहे.
तर आता इथं मी दुसऱ्या गॅसवरती एक कढई ठेवून एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तर आता इथं तेल गरम झाल्यानंतर थोडेसे जिरे टाकायचे. जिरे टाकले की हा कांदा याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करायची. तर हा कांदा आपण गुलाबी रंगावरती परतून घेऊ. तर आता हा कांदा भाजल्यानंतर हे टोमॅटो कट केलेला आपण याच्यामध्ये ॲड करू आणि एका टोमॅटोची प्युरी बनवून घेतली होती ती सुद्धा आता आपण याच्यामध्ये ॲड करू आणि व्यवस्थित असं 2 मिनिटांसाठी परतून घेऊ. आणि आता याच्यामध्ये सुद्धा थोडीशी हळद, मिरची पावडर, धनापूड, गरम मसाला आणि जिरा पावडर असे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. आणि चवीपुरतं मीठ, याच्यात मीठ थोडंसं कमीच ॲड करायचं आहे कारण आपण पनीरमध्ये आता परतताना सुद्धा थोडंसं वापरलं होतं. तर आता या मसाल्यांना व्यवस्थित असं आपल्याला ह्या पाणी सुटूस्तोवर भाजून घ्यायचं आहे. तर आपले मसाले तिकडे भाजत आहेत तोपर्यंत हा आता पालकसुद्धा थंड झालेला आहे. या मिक्सरच्या एका भांड्यामध्ये टाकून थोडंसं फिरवून घेऊ. याला फक्त 1 मिनिटभरच फिरवून घ्यायचं आहे, जास्त नाही. आणि पालक मिक्सरमध्ये बारीक करत असताना आपल्याला हे जे पालक शिजवताना पाणी राहिलं होतं हेच वापरायचं आहे. हे पाणी अजिबात फेकून द्यायचं नाही कारण या पाण्यामध्ये खूप सारं पौष्टिकता असते. तर हे पहा अशा पद्धतीने बारीक करून घेतलं. तर मी इथं तेलाचा थोडासा कमीच वापर केलेला आहे. तर हे मसाले आता आपले व्यवस्थित असे भाजून झाले आहेत. तर आता ही पालक आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतले याच्यामध्ये ॲड करू. तर काय काय मुलांना पालकाची भाजी ही अजिबात खायला आवडत नाही आणि पनीरची भाजी खूप आवडते. खरं तर माझ्याच मुलांना पालक अजिबात आवडत नाही, त्यामुळेच मी असं पालक पनीर बनवून खायला देते. तर आता याच्यामध्ये आपण हे फ्राय करून घेतलेलं पनीर याच्यामध्ये ॲड करूया. पनीर टाकून असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. याला आता पनीर टाकल्यानंतर जास्त शिजवून घ्यायचं नाही, फक्त एक उकळी काढून घेऊ. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून घेत आहे. तर आता इथं आपलं पालक पनीर असं बनवून तयार झालेलं आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर ही पालक पनीर बनवण्यास तुम्हीसुद्धा घरी एकदा नक्कीच ट्राय करा आणि बनवल्यानंतर ते कसं बनलं आहे ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर हे पालक पनीर तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता किंवा भातासोबतही खाऊ शकता किंवा रोट्यासोबतही खाऊ शकता. तर इथं मी पालक पनीरसोबत खायला अशा रोट्या बनवल्या आहेत.
तर ही पालक पनीरची प्लेट आपली खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला जर काही माझी रेसिपी पूर्ण बघितल्यानंतर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.